भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, shreeswamisamarth. मंगळवेढ्यातल्या कोष्ट्याला स्वामींनी स्वप्नदृष्टांत दिला ही बातमी पंचक्रोशीत पसरली. स्वामींना भेटायला लोक लांबून लांबून येऊ लागले. आपल्या अडचणी स्वामींच्या कानावर घालू लागले. स्वामी मार्ग दाखवतील ह्याची लोकांना खात्री वाटू लागली. प्रत्येकाच्या दुःखाची प्रतवारी वेगळी होती. येणारा प्रत्येकजण स्वामींच्या पाया पडायचा आणि त्यांच्यासमोर आपली वेदना प्रकट करायचा. स्वामींना भेटायला एक वृद्ध जोडपे आले. त्या स्त्रीने स्वामींच्या पायाला स्पर्श करून नमस्कार केला. स्वामी ध्यानस्थ बसले होते. त्यांनी डोळे उघडले. त्या वृद्ध स्त्रीचे व्याकुळ डोळे स्वामींनी पाहिले. स्वामींना अंतर्ज्ञानाने तिचे दुःख लगेच कळले. तरीसुद्धा स्वामींनी त्या वृद्ध स्त्रीला विचारले, माते, तुला कसले दुःख आहे? मोकळेपणाने प्रकट कर. स्वामींच्या बोलण्यातले आर्जव आणि प्रेम पाहून ती स्त्री स्वामींच्या चरणांशी बसली आणि म्हणाली, स्वामी, आपल्या कृपेने सर्व काही उत्तम आहे. देवाने सर्व काही दिले, परंतु मला मूल झाले नाही. त्यासाठी गेली अनेक वर्ष जीव तडफडतो आहे. आयुष्य उतारवयाला लागले. आता मूल होण्याची शक्यता संपुष्टात आली. तेवढी कृपा झाली असती तर आयुष्य धन्य पावले असते. खूप वैद्यांना प्रकृती दाखवली, खूप व्रते केली, तीर्थक्षेत्रावर गेले, नवस बोलले, परंतु ही माझी कूस काही उजळली नाही. स्त्री हुंदके देऊन रडू लागली. स्वामींनी त्या स्त्रीच्या पाठीवरून अतीव प्रेमाने हात फिरवला. स्वामी म्हणाले, माते, काळजी करू नकोस, श्री दत्तात्रेयांवर विश्वास ठेव. असे म्हणत स्वामींनी त्या स्त्रीच्या कपाळावर भस्म लावले. स्वामींनी तिच्या पतीला हाक मारली आणि सांगितले, हे समोर जे शिरसाचे झाड आहे ना, त्याला पांढऱ्या रंगाचा डिंक लगडला आहे. तो घेऊन यायचा आणि मधात घालून 3 दिवस हिला खायला द्यायचा. सर्व काही ठीक होईल. त्या वृद्ध स्त्रीने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. 3 दिवस शिरसाचा डिंक मधात घालून खाल्ला. वर्षभराने त्या वृद्ध स्त्रीला मुलगा झाला. आश्चर्य म्हणजे उतार वयातील स्त्रीला स्वामींच्या कृपेने संतती झाली. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.